पेढे, एक रुपयाचं नाणं, राखी, तांदूळ,
खूप सारे किडे, बापरे.
घरटे पण आहेत. तर मित्रांनो खूप दिवसात
तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा यूट्यूबवरती स्वागत आहे तुमचा. तर मित्रांनो आज स्पेशल व्लॉग आहेत आपण, कारण पब्लिक डिमांड होती की लाईव्ह स्ट्रीममध्ये आपले मराठी बांधव आले होते, त्यांनी विचारलं तुम्ही व्लॉग काढा व्लॉग काढा, त्यामुळे आम्ही हा व्लॉग शूट करतो आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो तिकडे अलीकडे ना केसर बाग लावलेला आहे, तो पण तुम्हाला व्ह्यू याच्यामध्ये दाखवणार आहे, तो पण डिस्कस करणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा. आणि शेवट मित्रांनो व्हिडिओमध्ये हे पण दाखवणार आहे की आम्ही गायत्री तिच्या वडिलांना वळवत आहे rakshabandhan, कारण तिला भाव नसल्यामुळे. तर मित्रांनो चला कोणता पण टाईम ना आपण घालवता की हा व्लॉग स्टार्ट करूया, तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा. तर फ्रेंड्स चला कंटिन्यू करू आपला ब्लॉग. आणि ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की शेवटला सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, मराठी माणसाला सपोर्ट करा प्लीज, कारण आम्ही डेली लाईव्ह करत असतो आणि त्याचबरोबर आम्ही कॉमेडी व्हिडिओ पण शूट करत असतो शॉर्ट. तर तुम्हाला नक्की आवडेल. तुमचं मनोरंजन करण्यासाठी आम्ही डेली ब्लॉग शूट करत असतो, कॉमेडी व्हिडिओ टाकत असतो. जर तुम्हाला आवडले तुम्ही ब्लॉगमध्ये जाऊन बघा, कारण शॉर्टमध्ये जाऊन बघा, अगदी खूप छान टाकलेले आहेत. तर चला मित्रांनो कंटिन्यू करू आपला ब्लॉग आणि आपण बघूया आता केसर बाबा केसर बागाकडे जाऊया. तर मामा तिथे काय काम करतात, कसे करतात ते पण आम्ही पूर्ण व्हिडिओ दाखवू. चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला मित्रांनो खूप वेळ झालेला आहे मित्रांनो, सकाळचा वेळ आणि मामा ऑलमोस्ट झाले मामांचं बांधणी करून ते बांधतात. चला बघूया, मामांना विचारूया तुम्ही केसर बागाला नेमकी कशा प्रकारे तुम्ही केलेला आहे बाग, कसा लावलेला आहे, तर त्याला किती खर्च आला आणि काय काय तुम्ही खत वगैरे त्याला टाकला आहे, त्याची बांधणी कशी करतात, तो पूर्ण व्हिडिओ आपण डिस्कस करूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्लॉग पूर्ण बघा. जर आवडल्यास मित्रांनो प्लीज एक लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बसले मामा तिकडे, त्यांना विचारू थेट आपण. तर चला व्लॉग कंटिन्यू चालू करू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघू शकता इकडे मामा लावतात ते केसर बाग, बांधणी करतात ते. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता पूर्ण व्ह्यू बागाचा. तर पूर्ण इकडे केसर बाग लावलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला मी शूट घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर इकडे बघा मामा आहेत ते माझे सासरे, त्यांना विचारू. तर मामा आ, किती दिवस ला झाले लावून असं?
त्याला तरी बी तीन महिने झालेले याला.
अच्छा, तीन महिने झालेले आहेत. तर अजून किती म्हणजे किती टाइम लागेल बा पूर्ण वाढ वाढवण्यासाठी, म्हणजे साधारण किती अजून किती दिवस लागेल? किती तीन वर्ष लागणार.
तीन वर तीन वर्ष लागते त्याला फळ यायला.
तर आपल्याला आंबे येण्यासाठी, केसर आंबा येण्यासाठी ना तर किमान तीन वर्ष लागणार आहेत. तोपर्यंत चला त्यांचं काम चालू आहे, त्याला अजून खत पाणी वगैरे पण चालू आहे. आता सध्या त्याची बांधणी चालू आहे, त्याची काळजी घ्यावी लागती. तर त्यांना विचारू काय काय खत दिलं मामा अजून? खत वगैरे
दहा दहा सव्वीस पोटेस, शेणखत.
पोटेस, शेणखत पण दिलीत का? अच्छा. तर किती म्हणजे किती एकरमध्ये बुवा असं?
एक एकर आहे.
अच्छा, तर हा आंबा पूर्ण एक एकरमध्ये लावलेला आहे. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला, तुम्ही पण लावलात का केसर बाग, आम्हाला सांगा की. तर साधारण मित्रांनो असं खत पाणी पण त्यांना टाकलेले आहेत आणि त्याच्यामुळे आता कीड येण्याची शक्यता नाही आहे बागाला. तर अशा प्रकारे त्यांनी काळजी घेतली. चला मित्रांनो आता आपण जाऊया गायत्रीकडे, गायत्रीचं काय चाललंय काय नाही ते बघूया.
आता गायत्री तिकडे घराकडे, ती आता सध्या आवरती, कारण डिमांड आली होती आम्हाला की लाईव्ह स्ट्रीममध्ये आम्ही ज्यावेळेस लाईव्ह स्ट्रीम केली त्यावेळेस आमच्या मराठी बांधवांनी आम्हाला प्रश्न विचारला होता की तुम्ही vlog बनवा. आणि त्यामुळे आज म्हणजे rakshabandhan आम्ही काही सेलिब्रेट केलं नव्हतं, कारण तिला भाऊ नाही त्याच्यामुळे. कारण आता आज हा ब्लॉगचं आमचं कारण असं शूट करण्याचं की ती आज तिच्या वडिलांना पण ओवाळणार आहेत, कारण तिला भाऊ वगैरे नाही आहे. आणि त्याचबरोबर आम्ही पण आलेलो आणि प्रांजल पण तिकडे खेळतीये, कारण ना तिला आहे ना मित्रांनो एक ठिकाणी आवडत नाही, कारण ती इकडं पळत तिकडं पळत, खूप काळजी घ्यावी लागते तिची. कारण इकडे मित्रांनो खूप झाडं पण आहेत, त्याच्यामुळे मग भीती पण वाटते, त्याच्यामुळे मग तिला आमच्यासोबतच आम्ही जास्त ठेवत असतो. चला आपण बघूया मित्रांनो गायत्रीचा आवरला की नाही अजून, कारण ती पण जरा तिकडे आवरती आहे, जरा आता rakshabandhan पण तिला सेलिब्रेट करायचं आहे, त्यामुळे मग बघूया तिचं काय चाललंय काय नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा. चला मित्रांनो आलो आहेत घरामध्ये आणि तुम्ही बघू शकता तिकडे ना ताट वगैरे तयार झाले, गायत्रीने ताट वगैरे तयार केले आहेत आणि मामा बसले खाली. तर स्पेशल ताटामध्ये दोन पेढे पण ठेवलेले आहेत. असा साधा वळाचा सण साजरा करते रक्षाबंधनाचा. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता टिक्का वगैरे लावण्यात आलेला आहे. तर खूप दिवसापासून चालत लॉग वगैरे काढायचा, तर आज आम्ही हा लॉग बनवला आहे मित्रांनो. तर लॉग आवडलाच मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा. तर गायत्रीने स्पेशल आवरून वगैरे पूर्ण झालं, त्यानंतर आता ओवाळायची तयारी पण आता कंप्लीट पण होणार आहेत. आणि बघा कारण ना हिला मित्रांनो भाव वगैरे नाही, त्यामुळे मग आता सध्या आलेली मामांकडे म्हणजे सासऱ्यांकडे, त्यांनाच आता ओवळती आहे. तर अशा प्रकारे हा साधा भोळा तिने सेलिब्रेट केला आहे rakshabandhan. तर बघू राखी तर एकदम छान आहे का, अरे वा, डायमंड आहे का मोदी?
राखी दाखव. हो
ठीक आहे, बांधा आता. तर चला मित्रांनो तुम्हाला पण आता मी बाहेरचा पण व्ह्यू दाखवला आहे, तर केसर बागाचा पण याच्यात डिस्कस केला होता, तो पण तुम्हाला पूर्ण दाखवला आहे, आता बघू शकता तुम्ही. तर अशी राखी बांधते पप्पांना. तर लॉक पूर्ण बघा. हॅपी rakshabandhan.
मित्रांनो या पेढा खायला
<laughs> तर तुम्हाला गाईज तुम्हाला दाखवते पेढा वगैरे घाला त्यांनी.
तिकडे दाखव.
अशा प्रकारे आता सेलिब्रेट केला आहे गायत्रीने, साधा भोळा तिचं rakshabandhan सेलिब्रेट केलं आहे. तर तू काय बोलशील, कसं वाटलं तुला पप्पांना वळून?
मित्रांनो लाईव्ह मध्ये मला म्हणजे कमेंट आल्या होत्या खूप की तुम्ही ओवाळणा करता गेले नाहीये वडिलांकडे म्हणजे माहेरी तुमच्या. तर फायनली मित्रांनो मी ओवाळणा करता आलेली आहे. तुम्ही बघू शकताय मी आता माझ्या वडिलांना ओवाळलं. तर मला हेच सांगायचं आहे. तर खूप जणांच्या कमेंट होत्या म्हणून मी त्यांच्यासाठी हा ब्लॉग बनवत आहे. तर मित्रांनो फायनली आता ओवाळून झालेला आहे. तर तुम्ही काय म्हणू शकताय तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला मी हे rakshabandhan जे आली आहे बांधलंय राखी वगैरे माझ्या वडिलांना, तर तुम्हाला कसं वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर फायनली चला जाऊया आता बागाकडे आणि बागामध्ये बघण्यासारखा कोणता कोणता पॉईंट आहे ते पण दाखवणार. तर तुम्ही बघू शकता गायत्री पाठीमागे, तर ही बघा गायत्री चालली बागाकडे.
मित्रांनो तुम्हाला इकडचं सर्व जे झाडं आहे ते इथं कसं आहे तुम्हाला मी सर्व व्लॉगमधून दाखवणार आहे. तर चला मित्रांनो सर्व तुम्हाला झाडे वगैरे दाखवते मी. तर इथं मित्रांनो तुम्ही बघू शकताय पेरूची झाडे, डाळिंबाची झाडे, इथे केळी वगैरे पण आहे. आंब्याचे बघा इथं तुम्हाला माहित आहे की यांनी तुम्हाला दाखवलंच आहे की तुमच्या दादांनी की इथे बाग आहे आंब्याचा. तर हे बघा इथे अजून रोपे बाकी आहे, रोप लावायचे बाकी आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा इथे गुलाबाचे झाड आहे, गावरान गुलाब आहे मित्रांनो हा. इथे शेवंतीचे झाड आहे. हे इथे चिनी गुलाब का काय काहीतरी बोलता या झाडाला, तो तोच झाड आहे. इथे पण पेरूचे खूप प्रकार आहे मित्रांनो. हे जेवढे इथे पेरूचे झाड आहे तर हे खूप एक एक प्रकारचे झाड आहे. इथे इडलिंबू, इडलिंबू नाही का त्याचं झाड आहे,
तर लिंबू काही दिसत नाही अजून, आले नाही, यायचे बाकी आहे.
अजून आलेलं नाही मित्रांनो त्याला. कारल्याचा वेल पण आहे मित्रांनो, मागे गेला पण कारल्याचा वेल पण आहे तिथे. इथे बघा नारळाचं झाड आहे मित्रांनो. हे झा हे जे नारळाचं झाड आहे हे उंच नाही होते, हे झाड छोटच असतं. हे छोट्या याच्यातच त्याला नारळ येतात, खालीच असतं, असे जास्त मोठं झाड नाही आहे, छोट्या याच्यातच त्याला नारळ येतात. तर इथे पण बघू शकताय तुम्ही, इथे नारळाचं झाड, इथं बसण्याकरता समजा आपल्याला रात्री वगैरे इथे जेवायचं असेल किंवा म्हणजे पार्टी वगैरे करायची असेल कोणाला तर इथं पण खूप छान जागा आहे. तिकडे पण तुम्ही पाहू शकताय की तिथे बघा पाळणा झोका वगैरे खेळण्यासाठी तिकडे पण असंच आहे, तिकडे बसण्याकरिता. तो पलीकडचे जे साड आहे तिथे हौद आहे मित्रांनो, तो तुम्हाला असा ब्राऊन ब्राऊन कलरचा दिसत आहे तो. इथे पण दोन मोठी आंब्याची झाडे आहे. हे झाड कसलंही माहित नाही. तर मित्रांनो हा हा जे तुम्हाला येलो व्हाईट कलरचं दिसतंय ना, तर हा गेस्ट हाऊस आहे, तुम्ही बघू शकताय. मित्रांनो थोडा पाऊस चालू आहे त्यामुळे कपडे पण सुकत घातलेले आहे इथे मित्रांनो. तर हे आहे पारिजातकचं झाड. हे बघा हे जास्वंद मित्रांनो, तुम्ही जवळून बघू शकता. हे बघा खूप छान आहे फुले मित्रांनो. तर हे बघा लांबून बघा तुम्ही, तुमचे दादा दाखवतील तुम्हाला. हे बघा लांबून तर इतकं छान वाटतंय की काय. हे बघा मित्रांनो इथे खूप मोठी तुळस आहे, वांग्याची झाडं पण आहे तिथे. हे बघा इकडे सर्व तुळसच आहे. हे बघा मित्रांनो पाऊस आहे तर अजून हिरवीगार झालेली आहे मित्रांनो ते, त्यामुळे इथे दोन वांग्याची झाडे पण आहेत, नारळ आहे. हे बघा फुले किती आले आहे मित्रांनो, खूप छान वाटत असेल तुम्हाला.
चला तर आता मित्रांनो, आणि त्याचबरोबर ना इथे पपई पण आलेले आहे झाडाला, पपईचं झाड पण अगदी छान आहे. चला आपण पपईच्या झाडाकडे जाऊया.
गेस्ट हाऊस बघितलाच असेल तुम्ही मित्रांनो हा.
गेस्ट हाऊस वगैरे पण तुम्हाला दाखवलं आहे मित्रांनो. इथे मळ्यामध्ये जे स्पेशल गेस्ट हाऊस आहे किंवा कोणी जर
मित्रांनो स्पेशल म्हणलं तर मला मी इथे मळ्यात आले की मला हे झाड खूप आवडतं, कारण याला आम्ही जेव्हा येतो तेव्हा इथे बघा फुलंच असतात. हे बघा इतकी फुलं आहे आणि इतकी मोठी मोठी फुले आहेत. हे बघा तुम्ही जवळून बघू शकताय, इतकी छान ना मित्रांनो की तुम्हाला खूप आवडेल. हे बघा खूप आहे
इकडे सारे असे झाडच लावलेले आहे, झाडं शोप छोटशी झाडं पण लावलेले आहे आणि फुलांचे पण झाड लावले.
मित्रांनो. तुम्ही पपई बघू शकताय, खूप पपई आलेले आहे त्याला.
हंड्रेड एक असेलच बघा तुम्ही, छोटे छोटे आहे त्यामुळे तुम्हाला काही स्पष्ट दिसत नसेल, पण हंड्रेड असेल.
तर अशा प्रकारे मित्रांनो पपईचं झाड आहे आणि पपईच्या झाडाला अगदी खूप भरभरून पपया अशा आलेल्या आहेत मित्रांनो. कारण मित्रांनो खूप काळजी घेतली जाते, माझे मामा खूप काळजी घेतात इथे. साधारणतः मला असं म्हणायचं मित्रांनो, काळजी खूप घेतात माझे मामा. आणि त्याचबरोबर मित्रांनो डेली पाणी वगैरे देतात इथल्या झाडांना, कारण इथे या लाईनीमध्ये पूर्ण झाडं लावलेली आहे, काही त्याच्यामध्ये शोची पण झाडं आहेत आणि काही फळांची पण झाडे आहेत मित्रांनो. अगदी आपण जसं आपल्या फॅमिलीमध्ये जे आपण मेंबर्सला, आपल्या ज्या फॅमिली मेंबर्सला जसं आपण जीव लावतो, अगदी त्याच प्रकारे मित्रांनो मामांनी अगदी त्याच प्रकारे या झाडांची काळजी घेतली आहे. आणि आम्हाला खूप कमेंट आल्या होत्या की लाईव्ह स्ट्रीममध्ये की तुम्ही ब्लॉग बनवा, त्यामुळे आम्ही हा आमच्याकडनं जेवढं शूट झालं आम्ही ते पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला या व्हिडिओतून केलेला आहे. तर तुम्हाला हा कसा व्हिडिओ वाटला नक्की लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर आता गायत्री इकडे गेलेली आहे. गायत्री
मित्रांनो हे बघू शकताय तुम्ही, याला मला तुम्हाला माहित नाही तुमच्याकडे या झाडाला काय म्हणत असेल, पण आम्ही याला स्तुतीचं झाड बोलतो, स्तुती का काहीतरी म्हणता याला आमच्याकडे. तर तुम्हाला ती आलेली आहे सध्या, मी तुम्हाला दाखवते, म्हणजे ते एक फळ प्रकारे फ्रूटच आहे ते, तुम्हाला दाखवते आला असेल.
ते साधारण ते वरती असेल तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.
हो बघा मित्रांनो, हे बघा इथे, हो इथे आहे, हो बघा इथे मित्रांनो, हे बघा तुम्हाला तोडून दाखवते.
तुतीचं झाड आहे, तर तुती आलेली आहेत.
ते अजून काय पिकलेली नाहीये मित्रांनो, हे बघा जवळून बघू शकताय तुम्ही, ते अजून पिकलेली नाहीये, पण ते फळ झाडाला आलेलं आहे. ते खूप लाल लाल झालं की खूप गोड लागतं मित्रांनो, खायला पण इतकं पण इतकं छान आहे की एकदम असं स्ट्रॉबेरी सारखं लागतं. तुम्ही ज्यांनी खाल्लं असेल त्यांना माहीतच असेल. हे बघा जवळून मित्रांनो, मी आता खाते पण ते आंबट आहे, अजून असेल झाडाला.
तर मित्रांनो आता जर खाला ना ते कंप्लीट असं आंब आंबट आंबट लागेल, त्याच्यामुळे मग त्यांनी फक्त तोडले खाले, अजून ते म्हणजे पूर्ण पिकलेलं नाही आहे. पण ज्यावेळेस ते पिकतात ना इतकं छान लागतात, आवडतात. ज्यांनी ज्यांनी खालेलं आहे ना तुतीचं,
मित्रांनो ते बघा तिथे पण बघू शकताय तुम्ही, तिथे पण आलेलं आहे ते बघा.
तिथे वरती पण आलेले खूप सारे तुती आलेले आहेत मित्रांनो. आणि खूप ज्यावेळेस ते पूर्ण त्यांचं पूर्ण पिकतात ना ते अगदी खूप छान लागतात. तर अशा प्रकारे आम्ही तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आम्ही आमच्या गावाकडे ना आमच्या मामांनी असं शेतीचं देखभाल केलेली आहे, अशी अशा प्रकारे मित्रांनो पूर्ण लागवड केलेली आहे. आता सध्या पूर्ण मित्रांनो तुम्हाला दाखवला, मागात दाखवला हा पूर्ण केसर बाग आहे. केसर बागाला जे फवारणी मारतात त्यांचे पण तुम्हाला नाव सांगितले आहेत, माझ्या मामांनी नाव सांगितले का तुम्ही कोणता फवारा, कोणते औषधं वगैरे वापरले आहेत या शेतीच्या या केसर बागासाठी, कोणते कोणते वापरले ते पण सांगितले.
मित्रांनो या आंब्यामध्ये माझे वडील वडिलांनी सांगितलंय की दोन प्रकार आहे, एक आंबा केसर आंबा बोलले आणि एक बारामतीचा का काय बोलले, असे दोन त्यांनी नावं सांगितले मला. तर तुमच्या दादांनी सांगितलंच असेल बाकी बाकीचं तुम्हाला की फवारणी कोणती झाली, किती फवारणी झाली आहे. आणि माझे पप्पा मगाशी तुमचे दादा जेव्हा दाखवत होते तेव्हा ते असं सुतळी वगैरे त्याने आंबा बांधून घेत होते, नेमकी का काय माहिती आहे.
पण त्यांना आपण परत विचारू ते का ते म्हणजे ते बांधल्याने नेमकी काय होईल झाडाला, काय होतं का असं.
आणि तिकडे मित्रांनो पाठीमागे तुम्ही बघू शकता, ते जर तुम्हाला नारळाचं झाड कदाचित दिसत असेल, तिकडे विहीर आहे आणि त्या विहिरीतून पूर्ण सप्लाय होत असतो आणि तिकडनं पूर्ण कनेक्शन घेतले, पाईपलाईन वगैरे तिकडनं इकडं टाकलेले आहेत.
हो, हे सर्व पाणी ते तिथूनच इकडे पोहोचतं. तर मित्रांनो तुम्हाला ते ते पण आम्ही नीट दाखवू तिथे जाऊन.
आणि तिकडचं पण तुम्हाला लोकेशन दाखवणार आहे, तिकडचा पण पॉईंट आम्ही डिस्कस करणार आहेत आणि तो पण तुम्हाला तिकडे विहिरीकडे जाऊन ना पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे तिथला व्हिडिओ. तर विहीर कशा प्रकारे, किती खोल आहे, त्याच्यात किती पाणी ते पण दाखवणार आहे. तोपर्यंत आम्ही तुम्हाला इथली माहिती सांगितली होती की जिथं कोणते कोणते झाड आहे, कोणते कोणते शोचे झाडं लावले ते पण तुम्हाला सांगितलेत. आणि मित्रांनो आमचा मेन आज टॉपिक होता रक्षाबंधनाचा. तर रक्षाबंधनाचा पण तुम्हाला साधा रक्षाबंधन जी पप्पांना ओवाळलं गायत्री ते पण तुम्हाला दाखवलं, कारण तिला भाव नव्हता आणि त्या स्पेशलमुळे, कारण भाव नसल्यामुळे ना रक्षाबंधन साजरी केलीच नव्हती. तर आम्ही आज vlog बनवला होता हा. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तिच्या पप्पांना देखील तिने ओवाळलं आहेत आणि थोडासा दोन तीन वगैरे पेढे पण थोडे ठेवले होते रक्षाबंधनासाठी, ते पण तुम्हाला दाखवलं, पूर्ण दाखवलं. तर व्हिडिओ कसा झाला, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, कारण मराठी जोडीचा हा पहिला ब्लॉग आहे, म्हणजे अजून याच्या पहिले पण टाकलेले आहेत, पण हा स्पेशल रक्षाबंधनचा ब्लॉग आहे. तो कसा वाटला नक्की सांगा. चला आता विहिरीकडे जाऊया आणि तिथला पण लोकेशन घेऊया.
तुम्हाला आता दाखवते की जे आंब्याचा बाग आहे त्याला पाणी कुठून येतंय, म्हणजे कुठून पुरवलं जातं. तर ते विहिरीतून येतं, मी तुम्हाला सांगितलं आहे. पण हे बघा इथून ठिबक जोडलेलं आहे इथून. हे बघा तुम्ही बघू शकताय इथून पाणी सप्लाय होतो इकडे सर्वीकडे. फवारणीला पण इथून सोपं मार्ग आहे मित्रांनो. हे बघा फवारणीचं औषध यामधून पण फवारणीद्वारे हे केलं जातं. तर चला आता पुढे जाऊया. इथे कढीपत्ताचं पण झाड आहे मित्रांनो, बघू शकताय खूप मोठं आहे.
बापरे, खूप मोठं भव्य आहे एकदम, खूप मोठं कडीपत्त्याचं झाड आहे, बघू शकता.
तर चला मित्रांनो तुम्हाला अजून दाखवते मी या माझ्यासोबत. जास्त तरी ते सीताफळ कढीपत्ता हे झाड आहे. तर मित्रांनो तुम्ही तिथून लांबून बघितलं आहे तर इथून जवळून बघू शकताय सीताफळ खूप जास्त लागलेलं.
अरे बापरे, इकडे सीताफळ लागले, भरभरून लागले.
हे बघा जवळून बघा मित्रांनो, हे बघा हे बघा हे बघा मित्रांनो बघू शकता अजून तर खूप आहे, एकच नाही तर अनेक आहे. तेव्हा चंदनचं झाड बाबा
हे चंदनाचं झाड आहे मित्रांनो, बघू शकता, ते चंदनाचं झाड आहे, तुम्हाला दिसत असेल.
मित्रांनो. तर इथे सगळे सीताफळच आहे, त्यामुळे तुम्हाला सगळं सीताफळच दिसेल इकडे.
भरपूर असे खूप सारे सीताफळाचे झाड आहे आपल्या गायत्रीने डिस्कस केलं आहे.
तर थोडस तुम्ही बाग पण बघू शकता इकडल्या साईडने कसं.
तर आता आपण आलोय विहिरीपाशी, तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो विहिरीमध्ये पाणी किती आहे. तर हे बघा गायत्री इथे समोर बघती विहिरीकडे खाली, बापरे भरपूर पाणी.
मित्रांनो आता पावसाळा आहे त्यामुळे बघू शकताय तुम्ही पाणी खूप वर आलेलं आहे. तर आम्ही पहिले आलो होतो तेव्हा तुम्ही आमचे जुने व्हिडिओ पाहिले असेल सुविचारचे, तेव्हा मी आम्ही आलो होतो तर तेव्हा अर्धी सुद्धा विहीर नव्हती, खूप खाली म्हणजे खूप तळाला पाणी होतं. आता बघा तुम्ही फक्त आता किती दोन ते तीन रिंग बाकी आहे वर पाणी यायचं, तीन रिंग साडेतीन रिंग बाकी आहे मित्रांनो, तर वरती पाणी येईल.
आणि ऐका, आणि गायत्री तू सांगणार का पप्पांनी जे विहिरीचं जे पाणी म्हणजे हे पाणी कुठं सप्लाय केले, कुठे कुठे जाते, कोणत्या कोणत्या भागामध्ये जाते?
मित्रांनो तुम्हाला मी तिथे तो पॉईंट दाखवला, तिथे बघा तुम्ही ठिबकचा जो पॉईंट होता तुम्हाला मी बोलले की इथून फवारणीसाठी पण सप्लाय पाणी होतं आणि इथलं जे पाणी आहे आंब्याच्या झाडाकरता पण तिथूनच सप्लाय होतं. तर हे बघू शकताय तुम्ही हा बा हा पाईप, हे जो पाईप आहे तिकडे बघा तो ब्लॅकवाला, त्याने हे पाणी तिथे सप्लाय होतं. हे बघा ह्या पाईप, तर हा पाईप जमिनीतून तिथं वर गेलेला आहे. तर ते विहिरीतून येतं मी तुम्हाला सांगितलं आहे, पण हे बघा इथून ठिबक जोडलेला आहे इथून, हे बघा तुम्ही बघू शकताय इथून पाणी सप्लाय होतो इकडे सर्वीकडे. फवारणीला पण इथून सोपं मार्ग आहे मित्रांनो. हे बघा फवारणीचं औषध यामधून पण फवारणीद्वारे हे केलं जातं. तर चला आता पुढे जाऊया
तर मित्रांनो पूर्ण तुम्हाला आता गायत्रीने पूर्ण माहिती सांगितली, विहिरीचं पाणी पण देखील तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबर आता तुम्हाला हे जे सोयाबीन त्याविषयी पण थोडी माहिती सांगितली ती. आता आपण ना थेट तिकडे जाणार आहे, म्हणजे जिकडनं आलो ना आपण मित्रांनो तर तिकडंच आपण परत जाणार आहे. तर गायत्रीनी
मित्रांनो, घरी जाणार आहे आता, तिथे बी थोडं म्हणजे एन्जॉयमेंट करूया, थोडा झोका खेळूया. आणि तुमच्यासाठी मी rakshabandhan निमित्त एक उखाणा पण घेणार आहे, तर तिथे जाऊन मी बोलेल तो उखाणा. तर चला आता घरी जाऊया.
मित्रांनो गायत्रीच्या पायात काटा घुसलाय, बापरे सांभाळून चालत जा गायत्री.
हे बघा मित्रांनो, हे बघा हे बाबळीचं झाड आहे, त्यामुळे ते काटे आहे, माझं लक्ष नाही गेलं, मी तुमच्याशी बोलत होते.
इकडे वरती ना मित्रांनो गायत्रीचं लक्ष नव्हतं, कारण व्हिडिओमध्ये बोलता बोलता लॉक शूट करता करता ना खाली पाहत नव्हती, कॅमेऱ्याकडे लक्ष होतं आणि तिच्या पायात ना काटा घुसला.
मित्रांनो हे बघा एक आढळली वस्तू तुम्हाला दाखवते मी, तुम्हाला नदीत बघायला भेटेल पण मी तुम्हाला इथे दाखवते. इथे का आहे मला नाही माहित, पण इथे खूप ठिकाणी मला सापडलं, तर ते काय आहे चला तुम्हाला दाखवते आता. इथे काटे आहे मित्रांनो, पण
जपून जरा, खूप काटे गायत्री पायात घुसल तुझ्या काटे.
हे बघा मित्रांनो
काय रे ते पावसाचं पाणी घुसलंय शिंपला.
शिंपला.
तर काय
तर मित्रांनो बघू शकताय एवढा मोठा शिंपला तुम्हाला नदीशिवाय कुठे बघायला भेटत नाही. तर हे इथे तुम्हाला खरं म्हणायला गेलं तर या शेतीमध्ये तुम्हाला पण असा शिंपला कुठे बी आढळण्यात येईल. मला माहित नाही नेमकी इथे इथे पहिली जागा कोणती होती आणि हा इथे शिंपले एवढे कसं काय. तर हाच नाही मित्रांनो, तर ते मोठा शंख जरी असतो ना तरी हा कोणत्या पण कोपऱ्याला भेटतो, पण काय मला सांगते.
वाचू शकतो कारण ना, कारण शंखामध्ये ना तो एक प्रकारचा वेगळाच जीव असतो, त्याच्यामुळे तो वाढत जातो, तसं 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 हा शंख पण वाढत जातो, मी असं ऐकलेलं आहे. तुला काय वाटतं?
तर मित्रांनो बघा शंख छोटा नाहीये मोठा आहे, बघू शकताय तुम्ही जवळून. त्यात पावसाच्या पाण्यामुळे माती वगैरे गेलेली आहे बघा.
खूप मोठा आहे.
खेळण्याकरता घेऊया घरी, तिला खूप आनंद होईल असं पाहिल्यावर. तिला छोटे शिंपले नाही का, त्याचा हार तिला खूप आवडतो बनवलेला. तर आता हे शिंपला पाहिला ना तिने, ती आता झोपलेली आहे, पण तिने हा शिंपला पाहिला ना तिला खूप आनंद होईल. आणि ती या शिंपला शिंपल्यासोबत असं करेल मित्रांनो, पाणी बुडवेल त्यात, त्यात त्याने ती पाणी पिल, किंवा ते खेळणीसाठी ना माती भरेल त्यात, तिने पाहिलेलं नाही त्यामध्ये जागा आहे म्हणून. तर मित्रांनो चला आता आपण घरी जाऊया.
तर चला गाईज, आता आपण चाललोय घरी. तर आम्ही तुम्हाला पूर्ण डिस्कस केला आहे, शेतीचा पूर्ण भाग डिस्कस केला आहे, तुम्हाला सोयाबीन पण दाखवली, त्याचबरोबर आम्ही केसर आंबा पण दाखवला. तर मामा काय करतात ते बघा तिकडे, तुम्हाला दिसत असेल, दिसतंय मित्रांनो. तर मामा तिकडे आता सध्या बांधणीच करतात, ते अजून खूप मोठा आहे ना केसर बाग असल्यामुळे ना खूप टाइम लागतोय आणि खूप मेहनतीचं पण काम असतं मित्रांनो. बाग लावणं सोपं नसतं, त्याच्यात खूप मेहनत असते. चला आता आपण झोक्याकडे जाऊया, तिथे बघूया काय वातावरण आहे. बघू शकता अशा प्रकारे एन्जॉयमेंट चालू आहे. खूप छान वाटलं, अगदी फिरून पण खूप भारी वाटलं. आणि आज आपला टॉपिक होता रक्षाबंधनाचा, कारण तुम्हाला तर माहिती आहे लाईव्ह स्ट्रीममध्ये पण आम्ही आमच्या मराठी बांधवांना पण सांगितलं की गायत्रीला भाऊ नाही, त्याच्यामुळे मी आम्ही आलो तो तिच्या माहेरी आणि इकडे तिच्या गावाकडे आलो. आणि त्यानंतर मग तुम्हाला पूर्ण परिसर पण दाखवला, शेतीचा पण जे मेन मेन मुद्दे ते पण आम्ही डिस्कस केले. त्यानंतर रक्षाबंधन आज म्हणजे तिने साजरा केला, कारण आम्हाला टाईम भेटला तर त्याच्यामुळे आज टाईम भेटला, त्याच्यामुळे आम्ही आज सेलिब्रेट केला. त्याचबरोबर तुम्ही बघितलं पण तिच्या पप्पांना देखील तुम्ही ओवाळलं. आता पूर्ण फिरून आल्यानंतर आता थोडंसं मनाला छान वाटतंय, जरा फ्रेशनेस फ्रेशनेसपणा आल्यासारखं वाटतंय.
मित्रांनो तुमची मराठी जोडी आता दोघं पण झोका खेळणार आहे. तुमचे दादा त्या झोक्यावर बसतील, मी या झोक्यावर बसलेले आहे.
तर आता फ्रेंड्स आपण जरा झोक्या बसूया, झोक्याचा आनंद आपण घेऊया. तर आता सासूबाई तुम्ही बघू शकता तिकडं जरा आवाज आवाज चालू आहे आणि आम्ही इकडं झोक्या घेण्याचा आनंद घेतोय, एन्जॉय करतोय.
मामा तिकडे बघत.
हा आता गायत्री बघा कशी, गायत्रीपेक्षा मी जोरात झोका घेतोय. काय वाटतंय मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज आम्ही लाईव्ह स्ट्रीम करणार, प्लीज आमच्या लाईव्ह स्ट्रीमला नक्की या. तर लाईव्ह स्ट्रीममध्ये आमच्या मराठी बांधवांनी खूप प्रतिसाद दिला, व्हिडिओला खूप प्रतिसाद दिला, अगदी मनापासून त्यांचा धन्यवाद. आता थोड्याच वेळाने मित्रांनो ना झोका झाल्यानंतर ना खेळून तर गायत्री तुम तुमची गायत्री वहिनी मित्रांनो उखाणा घेणार आहेत. तर उखाणा जर आवडल्यास प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. तुला येत असेल तो उखाणा बोल चाल की.
तर मित्रांनो आज मी राखी बांधण्याकरता आलेली आहे माझ्या आई वडिलांकडे. तर मी रक्षाबंधन स्पेशलच उखाणा घेणार आहे तुमच्यासाठी. तर चला उखाणा घेऊया. तर आता रक्षाबंधन स्पेशल उखाणा आहे तर रक्षाबंधनचाच घेते मित्रांनो. चंद्राला चंदन देवाला वंदन, चंद्राला चंदन देवाला वंदन, भाऊ बहिणींचं प्रेम म्हणजे रक्षाबंधन.
तर कसं वाटलं मित्रांनो अगदी कमेंट करून सांगा गायत्रीने कसं आपल्याला म्हणजे उखाणा घेऊन सांगितलं आहे.
तर मित्रांनो तुमचे दादा म्हणतायत दुसरा उखाणा घे, पण मी उखाणा नाही तर मी तुम्हाला भाऊ बहिणींच्या नात्याविषयी एक वाक्य बोलणार आहे. तर भाऊ बहिणींचं नातं हे कसं असतं, तर बघायला गेलं तर भाऊ बहिणींचं नातं हे मिठासारखं असतं मित्रांनो. कारण बघा तुम्ही जेवणात मीठ तुम्हाला दिसतं का नाही, आणि मिठात जर म्हणजे जेवणात मीठ नसेल तर जेवण जात नाही. तर तसंच एक नातं असतं मिठासारखं मित्रां मित्रांनो भाऊ बहिणीचं. म्हणजे मीठ हे दिसत नाही पण ते नसलं तर जेवण जात नाही, तसं भाऊ बहिणींचं नातं असतं. मला हेच सांगायचं आहे या वाक्यामधून. तर रक्षाबंधन स्पेशल उखाणा आणि हे जे भाऊ बहिणींचं वाक्य आहे मित्रांनो, हे फक्त तुमच्यासाठी आहे. तर तुम्हाला कसं वाटलं उखाणा आणि वाक्य तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला उखाणा कसा वाटलं आणि माझं हे वाक्य तुम्हाला कसं वाटलं. तर मित्रांनो आता आपण इथे आता जो व्लॉग बनवतो आहे हा आम्ही इथे एंड करणार आहे. तर आजचा व्लॉग हा तुम्हाला सर्व परिसर दाखवला, माझे आई वडील इथे शेतीमध्ये आंब्याची बाग वगैरे, सोयाबीन, विहिरीतलं पाणी वगैरे, ठिबकचं सर्व म्हणजे फळ, इथे कोणती फुलं, तर तुम्हाला हे सर्व सर्व आवडले असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे तुम्हाला म्हणजे कोणती वस्तू इथे आवडली, तुम्हाला कोणतं झाड आवडलं आणि इथलं जे निसर्गरम्य ते दृश्य आहे ते तुम्हाला कसं वाटलं. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये मित्रांनो, बाय.